shreeswamisamarth. नमस्कार सर्वांना, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुखाचा समाधानाचा जाऊ देत हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. तर नवीन वर्षाला सुरुवात झालेली आहे. सगळ्यात आधी तुम्हाला नवीन वर्षाच्या खूप खूप साऱ्या शुभेच्छा. आपल्या या नवीन वर्षात येणारा पहिला सण आणि सर्वात प्रमुख सण म्हणजे makar sankranti. आता makar sankranti लवकरच येणार आहे. मकर संक्रांतीविषयीची माहिती मी अगदी थोडक्यात तुमच्यासोबत शेअर करणार आहे. जसं की makar sankranti यंदा कशावर आलेली आहे, यंदा कोणता रंग तुम्हाला चुकूनही परिधान करायचा नाही, दान कोणती करायचे आहेत, वर्ज्य कामं कोणती आहेत, संक्रांतीच्या आधी भोगी साजरी केली जाते ती कशा प्रकारे साजरी करावी, किंक्रांतीच्या दिवशी कोणती कामं करू नयेत आणि त्याचबरोबर हळदी कुंकू तुम्हाला कधीपासून करता येईल, बोरणान मुलांचं कशा प्रकारे करायचं आहे, ही सगळी माहिती मी आज या व्हिडिओमध्ये शेअर करणार आहे. त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघत राहा. तर पहा, यंदा makar sankranti 14 जानेवारीला आलेली आहे. असं क्वचितच होतं की 15 जानेवारीच्या दिवशी makar sankranti येते. कारण बघा, सूर्य जेव्हा मकर राशीमध्ये प्रवेश करतो त्या दिवशी तो दिवस makar sankranti म्हणून साजरा केला जातो आणि मग कधी कधी असं होतं की तो दिवस 15 जानेवारीला देखील येतो. मकर संक्रांतीच्या आदल्या दिवशी भोगी साजरी केली जाते आणि दुसऱ्या दिवशी किंक्रांत साजरी केली जाते. म्हणजे एकूण हा सण जो आहे तो एका दिवसाचा नाही तर 3 दिवसाचा आहे. तसं पाहायला गेलं तर makar sankranti हा म्हणजे भोगीपासून ते रथसप्तमीपर्यंत साजरा केला जातो. कारण एवढे दिवस आपण सर्व स्त्रिया हळदी कुंकू अगदी उत्साहाने साजरा करत असतो. आपल्या सर्व स्त्रियांसाठी हा सण जो आहे तो अतिशय महत्त्वाचा आहे. तर यंदा makar sankranti जी आहे ती 14 जानेवारीला आलेली आहे आणि makar sankranti हे एक देवीचं स्वरूप आहे. या देवीने ज्या गोष्टी, ज्या वस्तू परिधान केलेल्या असतात त्या वर्ज्य करायच्या असतात. तर यंदा म्हणजेच 2025 मध्ये makar sankranti कशावर बसलेली आहे, तिने कोणता रंग परिधान केलेला आहे आणि कोणती अशी कामं जी आहेत ती आपल्याला मकर संक्रांतीच्या दिवशी करायची नाहीत, हे आधी आपण जाणून घेऊयात. तर पहा, makar sankranti यंदा कशावर बसलेली आहे, तर तिचं वाहन यंदाचं वाघ आहे, उपवाहन घोडा आहे. तिने पिवळ्या रंगाचं वस्त्र परिधान केलेलं आहे, हातामध्ये गदा घेतलेली आहे आणि कपाळी तिने केशरी रंगाचा टिळा लावलेला आहे. हातामध्ये वासाकरिता जाईचं फूल घेतलेलं आहे, मोती धारण केलेला आहे आणि वारनाव किंवा नक्षत्र नाव जे आहे तिचं महोदरी आहे. सामुदायिक मुहूर्त 45 आहे. ती पूर्वेकडून पश्चिमेकडे जात आहे आणि वायव्य दिशेकडे पाहत आहे. जातीने ती सर्प आहे. तर ही सगळी माहिती जी आहे ती makar sankranti विषयीची आहे. आता makar sankranti ही देवी स्वरूप आहे. आता तिने यंदा पिवळ्या रंगाचं वस्त्र परिधान केलेलं आहे, त्यामुळे आपल्याला यावर्षी पिवळ्या रंगाची साडी असेल किंवा पिवळ्या रंगाचा ड्रेस असेल तो चुकूनही मकर संक्रांतीच्या दिवशी घालायचा नाही. साडी देखील पिवळ्या रंगाची नेसायची नाही, इतर रंगाची साडी तुम्ही नेसू शकता. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे बघा, इतर कोणत्याही शुभ मुहूर्त असेल किंवा शुभकार्य आपल्या घरामध्ये होणार असेल त्यावेळेस आपण काळ्या रंगाची साडी किंवा काळ्या रंगाचा ड्रेस घालत नाही. पण makar sankranti हा एकमेव असा सण आहे ज्या दिवशी आपण काळ्या रंगाची साडी नेसू शकतो. त्यामुळे तुम्ही काळा रंग असेल, लाल रंगाची साडी असेल, हिरवा, निळा, जांभळा अशा रंगाच्या साड्या ज्या आहेत त्या नेसू शकता. पण पिवळ्या रंगाची साडी तुम्हाला यंदा नेसायची नाही. त्याचबरोबर मकर संक्रांतीच्या दिवशी तुम्हाला काय करायचंय, काय करायचं नाही हे जाणून घेऊयात. तर मकर संक्रांतीच्या दिवशी सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तुम्हाला केस धुवायचे नाहीत, केस कापायचे नाहीत, तुम्हाला खोटं बोलायचं नाही, कोणाचा अपमान करायचा नाही, मोठ्यांशी मोठ्या आवाजात बोलायचं नाही, घरामध्ये वादविवाद, भांडण, कलह होतील अशा गोष्टी आपल्याला टाळायच्या आहेत. कारण असं म्हणतात की मकर संक्रांतीच्या दिवशी आपण ज्या गोष्टी करतो ते वर्षभर आपल्याला त्याचे परिणाम भोगावे लागतात. म्हणजे पहिल्याच दिवशी असं म्हणतात ना, मकर संक्रांतीच्या दिवशी तिळगुळ घ्या, गोड गोड बोला, आणि आपण या दिवशी घरामध्ये वादविवाद, भांडण, तंटे केले तर वर्षभर आपल्या घरामध्ये त्याच गोष्टी घडत राहतात. यामागे सायंटिफिक रिझन असतात, म्हणून ह्या गोष्टी, हे नियम पाळणं अतिशय आवश्यक आहे. आता त्यानंतर बघा, मकर संक्रांतीच्या दिवशी काय करू नये. तर मकर संक्रांतीच्या दिवशी पहाटे लवकर उठावं, उशिरापर्यंत झोपून राहू नये. त्यानंतर बघा, या दिवशी दान करण्याला महत्त्व आहे.
या दिवशी
त्यामुळे तुम्हाला मकर संक्रांतीच्या दिवशी पहाटे लवकर उठायचं आहे. उठल्यानंतर घराची स्वच्छता करायची, त्यानंतर तुम्हाला आंघोळ वगैरे करायची आहे. आंघोळ झाल्यानंतर सगळ्यात आधी सूर्यदेवाला अर्घ्य द्यायचा आहे. तर त्यासाठी एक कलश भरून घ्यायचा, त्यामध्ये पाणी घेतल्यानंतर त्यामध्ये हळदी, कुंकू, अक्षदा टाकायचे आहेत. लाल रंगाचं चंदन तुमच्याकडे असेल तर ते टाकायचं, एक लाल रंगाचं फूल टाकायचं आणि याने तुम्हाला सूर्यदेवाला अर्घ्य द्यायचं आहे. सूर्याचा कोणताही मंत्र म्हणू शकता, ओम सूर्यदेवाय नमः हा मंत्र तुम्ही म्हणू शकता, किंवा तुम्ही सूर्याची तुम्हाला 11 नावं येत असतील तर ती घ्या. त्यानंतर तुम्हाला देवपूजा करायची आहे. या दिवशी सुगड पूजा केली जाते. सुगड पूजन कसं करावं यावरचा डिटेल व्हिडिओ मी लवकरच तुमच्यासोबत शेअर करेल, वेळेआधीच शेअर करेल. आणि त्यानंतर तुम्हाला या दिवशी दान करायचं असतं. आता दानामध्ये तुम्ही काय करू शकता, तर बघा, या दिवशी पिवळ्या रंगाच्या वस्तू दान करू नका, कारण संक्रांतीने पिवळ्या रंगाचं वस्त्र परिधान केलेलं आहे. त्यामुळे देवांना देखील पिवळ्या रंगाची फुलं असतील, पिवळ्या रंगाची मिठाई नैवेद्यामध्ये अर्पण करायची नाही. पिवळा रंग आपल्याला थोडक्यात वर्ज्य करायचा आहे.
आता त्या
त्यानंतर तुम्हाला दान काय करता येईल, तर एखादं नवीन भांडं तुम्ही दान करू शकता. आता या दिवशी सोनं चांदी देखील दान करण्याला महत्त्व आहे, पण सोन्याचे भाव आणि चांदीचे भाव बघता आपल्याला सोनं चांदी दान करणं शक्य नाही. त्याचबरोबर भूमी देखील दान केली जाते, पण जमीन देखील आपण दान करू शकत नाही. पण काही गोष्टी ज्या शुभ मानल्या जातात, ज्यामध्ये नवीन भांडं असेल, तीळ असेल, गूळ असेल, यासारख्या वस्तू तुम्ही दान करू शकता. गोसेवा देखील तुम्ही करू शकता. गाईला तुम्हाला चारा खाऊ घालायचा आहे. गाईला देखील तुम्ही गुळाची पोळी खाऊ घालू शकता. तर ह्या काही गोष्टी ज्या आहेत त्या तुम्हाला मकर संक्रांतीच्या दिवशी करायच्या आहेत. मकर संक्रांतीच्या दिवशी तुम्हाला हळदी कुंकू करता आलं तर उत्तमच आहे, पण त्या दिवशी सर्व स्त्रियांची धावपळ होते, खूप घाई गडबड असते, त्यामुळे त्या दिवशी करणं शक्य नाही झालं तर ते कधी करायचं हे आपण बघूयात. पण बघा, मकर संक्रांतीच्या दिवशी या गोष्टी तुम्हाला करायच्या आहेत. पण आता मकर आदल्या दिवशी भोगी हा सण साजरा केला जातो.
मकर संक्रांतीच्या
भोगीचं नावच सांगतं की भोगी म्हणजेच उपभोग घेणे आणि भोगी हा सण इंद्रदेवांना समर्पित आहे. इंद्रदेवांनी बळीराजाच्या म्हणजे शेतकऱ्यांच्या शेतामध्ये चांगलं पीक व्हावं, त्यांना चांगलं उत्पन्न मिळावं यासाठी सर्व देवी देवतांकडे प्रार्थना केली होती, म्हणून हा दिवस भोगी हा सण म्हणून साजरा केला जातो. आता भोगीच्या दिवशी आपल्याला काय करायचं आहे, तर भोगी हा सण मकर संक्रांती इतकाच महत्त्वाचा आहे. मकर संक्रांतीच्या दिवशी आपण केस धुवायचे नाही. तर मग केस कधी धुवायचे, तर आपल्याला भोगीच्या दिवशी धुवायचे असतात. भोगीच्या दिवशी अभ्यंग स्नान केलं जातं. अभ्यंग स्नान म्हणजे कसं, दिवाळीच्या वेळेस आपण जसं उटणं वगैरे लावतो तसं नाही, तर अभ्यंग स्नान म्हणजेच आंघोळीच्या पाण्यामध्ये आपल्याला चिमूटभर तीळ टाकायचे असतात आणि सर्व कुटुंबांनी तीळ टाकून आंघोळ करायची असते, त्यालाच भोगीचं स्नान म्हटलं जातं. त्याचबरोबर या दिवशी तिळाची टिकली देखील लावली जाते. भोगीच्या दिवशी देखील लावली जाते, मकर संक्रांतीच्या दिवशी देखील लावली जाते. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे भोगीच्या दिवशी सर्व प्रकारच्या भाज्या ज्या बाजारामध्ये अवेलेबल असतात, हिवाळ्यामध्ये तर सगळ्या भाज्या मिळतात, मटर, गाजर, वांगे, बटाटे, फ्लावर यासारख्या भाज्या थोड्या थोड्या कट करून त्याची भाजी बनवली जाते. त्या भाजीमध्ये देखील तीळ टाकले जातात आणि बाजरीची भाकरी बनवली जाते आणि त्याला देखील भरपूर असे तीळ लावले जातात.
हिवाळ्यामध्ये आपल्या
शरीराला ऊब मिळावी असं त्यामागे कारण असू शकतं. आणि त्याचबरोबर बघा, बऱ्याचशा घरांमध्ये भोगविडे देखील तयार केले जातात. भोगीच्याच दिवशी तिळाचे लाडू बनवले जातात. आता प्रत्येकाची पद्धत ही वेगवेगळी असते. तुमच्याकडे भोगविडे बनवले जात असतील तर तुम्ही त्या पद्धतीने करू शकता. आणि बऱ्याच जणांकडे भोगी अगदी साध्या पद्धतीने केली जाते आणि बऱ्याच जणांकडे मकर संक्रांतीपेक्षाही भोगी मोठ्या उत्साहाने साजरी केली जाते. आता भोगीच्या दिवशी ह्या सर्व गोष्टी आपल्याला करायच्या आहेत आणि मकर संक्रांतीच्या दिवशी आपल्याला सुगड पूजन करायचं असतं. तर सुगड पूजन कसं करावं यावरचा डिटेल व्हिडिओ मी शेअर करेल. त्यानंतर दुसऱ्या दिवशी आपल्याला किंक्रांत साजरी करायची असते. किंक्रांत म्हणजे करीचा दिन. हा दिवस शुभ मानला जात नाही. कोणतंही शुभ कार्य करायचं असेल तर या दिवशी ते केलं जात नाही. मग हळदी कुंकू करावं का? कारण बऱ्याचशा महिलांची कमेंट येऊ शकते की ताई मग किंक्रांतीच्या दिवशी हळदी कुंकू करावं का? तर आधी सांगितल्याप्रमाणे तुम्ही मकर संक्रांती म्हणजे पहिल्या दिवशी हळदी कुंकू करू शकता, पण किंक्रांतीच्या दिवशी हळदी कुंकू करू नये. किंक्रांतीच्या दुसऱ्या दिवशीपासून ते रथसप्तमीपर्यंत तुम्ही तुमचं हळदी कुंकू करू शकता. आता सुगड पूजनाच्या बाबतीत देखील बऱ्याचशा स्त्रियांची कमेंट येईल की ताई म्हणजे काही जणी प्रेग्नंट असतात, मग आम्ही सुगड पूजन करावं का? तर तुम्ही 7व्या महिन्याच्या आधीपर्यंत सुगड पूजन करू शकता. 7वा महिना लागल्यानंतर सुगड पूजन करू नये. पण मकर संक्रांती तुम्ही साजरी करू शकता. जसं की तुम्ही सवाष्ण स्त्रियांना हळदी कुंकू लावा. या दिवशी बघा आमच्याकडे असं वाण दिलं जातं ज्यामध्ये जे सगळे बोर, गाजर, ऊस वगैरे असतात ते सगळं एकत्र केलं जातं आणि त्यांनी ओटी भरली जाते. आता प्रत्येकाची पद्धत वेगवेगळी असू शकते, तशी तुम्ही ओटी भरू शकता जर तुमच्याकडे तशी पद्धत असेल. पण बघा, ज्या गर्भवती स्त्रिया असतात त्यांना काही नियमांचं पालन करावं लागतं. त्यांनी हळदी कुंकू लावून तिळगुळ वगैरे द्यायचं, वाण द्यायचं, अशा प्रकारे makar sankranti साजरी करायची असते. किंक्रांतीच्या दिवशी शुभ कार्य केली जात नाही. त्याचबरोबर किंक्रांतीच्या दिवशी प्रवास देखील करू नये. खूप लांबचा प्रवास असेल तर तो टाळावा, कारण किंक्रांत हा दिन शुभ मानला जात नाही, तो करी दिन आहे. त्यामुळे तुम्हाला शक्य असेल तर लांबचा प्रवास टाळा. तुम्ही दुसऱ्या दिवशी प्रवास करू शकता, पण किंक्रांतीच्या दिवशी चुकूनही प्रवास करू नका. तर या काही गोष्टी ज्या आहेत त्या किंक्रांतीच्या दिवशी तुम्हाला करायच्या नाही. त्याचबरोबर किंक्रांतीच्या दिवशी बेसनाचे धिरडे केले जातात आणि सात्विक आहार घेतला जातो आणि ह्या तीनही दिवसांमध्ये मांसाहार वर्ज्य करायचा असतो. मकर संक्रांतीच्या दिवशी ब्रह्मचर्याचं पालन करावं. तर ह्या काही गोष्टी ज्या आहेत त्या आपल्याला पाळायच्या असतात. आता मग किंक्रांतीच्या दुसऱ्या दिवशीपासून ते रथसप्तमीपर्यंत आपण हळदी कुंकू करू शकतो. तर हळदी कुंकू तुमच्या वेळेनुसार तुम्ही करा. बऱ्याचशा स्त्रिया वर्किंग असतात. जर तुम्हाला एखादा रविवार वाटला की या दिवशी मी हळदी कुंकू करू शकते तर तुम्ही नक्कीच करू शकता. असं काही म्हणजे वेळ वार असं काही मानायची गरज नाही. तुम्ही कोणत्याही दिवशी तुम्हाला ज्या दिवशी वेळ मिळाला रथसप्तमीपर्यंत कोणत्याही दिवशी हळदी कुंकू करू शकता. आता सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे मकर संक्रांतीच्या दिवशी सुगड पूजन केलं जातं. पण या दिवशी जर स्त्रियांचा मासिक धर्म असेल तर मग त्यांनी सुगड पूजन कधी करावं? तर म्हणजे हा पौष महिना सुरू आहे. पौष महिन्यामध्ये पौष रविवार देखील येतो. पौष रविवारी देखील बऱ्याचशा स्त्रिया राहिलेली makar sankranti म्हणजे सुगड पूजन करतात. किंवा तुम्ही रथसप्तमीच्या दिवशी म्हणजे शेवटच्या दिवशी म्हणजे मकर संक्रांतीचा शेवटचा दिवस हा रथसप्तमी समजला जातो, त्या दिवशी तुम्ही तुमचं राहिलेलं सुगड पूजन करू शकता. आता सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे बोरणान कसं करावं, कारण बऱ्याचशा स्त्रियांना छोटी छोटी मुलं असतात, त्यांचं बोरणान करण्याची इच्छा असते. तर अशा वेळेस बोरणान तुम्ही करू शकता. बोरणान करण्याचं कारण म्हणजे लहान मुलं जी असतात ती बरेचसे पदार्थ किंवा फळं खात नाहीत, तर हे त्यामागचं कारण आहे. कारण या सीझनमध्ये जी फळं मिळतात ती शरीराला ऊब देणारी असतात, खूपच म्हणजे त्यामधून त्यांना विटॅमिन्स मिळतात, म्हणून ही फळं मुलांनी खावीत हा त्यामागचा उद्देश असू शकतो. त्यामुळे गाजर असेल, बोर असेल, टहाळ हे सगळे ज्या वस्तू आहेत त्या एकत्र केल्या जातात. त्याचबरोबर मुरमुरे, चॉकलेट्स, आजकाल चॉकलेट, बिस्किट पण टाकले जातात आणि ते मुलांवरून असे वरून टाकले जातात. मुलांना काळ्या रंगाचं वस्त्र घातलं जातं, मुलाच्या डोक्यावरून हे बोरणान घातलं जातं. त्यामुळे मुलाच्या वरून पडणारे जे खाली वस्तू आहेत ते दुसरे मुलं गोळा करतात आणि ते आवडीने खातात. असं मुलांना पण दिलं तर ते खात नाहीत. त्यामुळे मग हे बोरणान साजरं केलं जातं आणि मुलांवर जी वाईट नजर आहे किंवा मुलांवरील येणारी सर्व संकट, विघ्न दूर व्हावीत हे देखील त्यामागचं एक कारण आहे.
तर हे मुलांचं बोरणान तुम्हाला कधीपासून करता येईल? तर पहा, मकर संक्रांतीच्या दुसऱ्या दिवशी किंक्रांत असते. किंक्रांतीच्या दुसऱ्या दिवशीपासून ते रथसप्तमीपर्यंत तुम्हाला तुमच्या मुलांचं बोरणान हे घरामध्ये करता येतं. आता मुलांचं बोरणान करत असताना तुम्हाला त्यांना सांगितल्याप्रमाणे काळ्या रंगाचे कपडे घालायचे असतात. तुम्ही हलव्याचे दागिने मुलांना घालू शकता. त्याचबरोबर जे नवीन लग्न झालेले जोडपे असतात त्यांची देखील अशाच पद्धतीने पहिली संक्रांत साजरी केली जाते. नववधूला काळ्या रंगाची साडी, त्याचबरोबर तिच्या नवरदेवाला म्हणजेच तिच्या मिस्टरांना काळ्या रंगाचे कपडे घालून दोघांनाही बसवून ही मकर संक्रांत म्हणजेच तिचं पहिलं हळदी कुंकू साजरं केलं जातं. दोघांनाही हलव्याचे दागिने घातले जातात आणि त्याचप्रकारे मुलांचं बोरणान देखील तुम्हाला किंक्रांतीच्या दुसऱ्या दिवशीपासून ते रथसप्तमीपर्यंत आणि नववधूची पहिली संक्रांत तुम्ही मकर संक्रांतीच्या दिवशी करू शकता किंवा किंक्रांतीच्या दुसऱ्या दिवशीपासून ते रथसप्तमीपर्यंत करू शकता. पहिली संक्रांत कशी करावी? जर तुम्हाला पहिली संक्रांत तुमच्या होणाऱ्या सुनेला द्यायची असेल किंवा तुमच्या घरामध्ये पहिल्या सुनेचं म्हणजे हा सण साजरा होणार असेल तर तो कशा प्रकारे साजरा करावा यावरचा डिटेल व्हिडिओ आपल्या चॅनलवरती आहे, तुम्ही तो बघू शकता. बोरणांवरचा पण डिटेल व्हिडिओ मी शेअर केलेले आहे, 2 व्हिडिओ आहेत, ते देखील तुम्ही बघा. म्हणजे काय काय साहित्य लागतं, कशा प्रकारे बोरणान मुलांचं करावं. बोरणान केल्याने मुलांना आपल्या संस्कृतीची जाण होते. बघा, मकर संक्रांती तर आपण अगदी उत्साहाने साजरा करतो, पण बोरणान जे आहे ते कुठेतरी मागे पडत चाललेलं आहे. ही आपली संस्कृती आहे, ही आपण जपलीच पाहिजे. त्यामुळे तुमची मुलं अगदी 10 वर्षाची होईपर्यंत बोरणान केलं तरी चालेल. तेवढं वर्ष करणं शक्य नसेल तर पहिल्या वर्षाच्या मुलाचं बोरणान केलं तर ते तुम्ही पुढचे 3 वर्ष करू शकता, 5 वर्ष करू शकता. आणि बोरणान केल्यामुळे मुलांना देखील ते सगळे ज्या वस्तू असतात ज्या हिवाळ्यामध्ये मिळतात त्या खाण्याची सवय लागते आणि मुलं शेअरिंग करायला शिकतात. हा देखील त्यामागचा एक उद्देश असू शकतो. आणि हलव्याचे दागिने जे बनवले जातात ते तुम्हाला बाजारामध्ये सहज मिळून जातील आणि ते तुम्ही आणून मुलांना छान सजवू शकता. आणि आपला जो उत्सव आहे तो अतिशय आनंदात आणि मनोभावे तुम्ही साजरा करू शकता. तर ही जी काही माहिती आहे मकर संक्रांतीची अगदी थोडक्यात मी तुमच्यासोबत शेअर केलेली आहे. अजून तुमचे काही प्रश्न असतील तर तुम्ही मला कमेंट करून विचारू शकता. आणि सगळे व्हिडिओ म्हणजे अगदी मकर संक्रांती कशी साजरी करावी, म्हणजे नवीन वधूची मकर संक्रांत कशी करावी, बोरणान कसं करावं, हे सगळे व्हिडिओ तुम्हाला वरती आय बटनवरती मी प्लेलिस्ट दिलेली आहे, तिथून तुम्ही ते बघू शकता किंवा एंड स्क्रीनला मी ते व्हिडिओ टाकेन. ते व्हिडिओ बघून तुम्ही तुमचा जो सण आहे बोरणांचा किंवा नववधूची पहिली मकर संक्रांत साजरी करू शकता. तर चला इथेच व्हिडिओचा एंड करते. व्हिडिओ आवडला असेल, थोडा जरी हेल्पफुल वाटला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. shreeswamisamarth.